नमस्कार मंडळी, न एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सकाळची वाजलेले आहे सहा. मी तुम्हाला थोडंसं daily routine माझं दाखवत आहे. त्यानंतर मी इथं गॅसवरती एक ग्लास पाणी, त्यामध्ये एक छोटा चमचा ओवा आणि जिरं असं मी दोन ते तीन मिनटं छान असं उकळून घेते आणि त्यानंतर हे पाणी असं गाळून थोडंसं थंड झालं पिण्यायोग्य की पिऊन घेते. मी वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनटं बसले की त्यानंतर घरातली सर्व साफसफाई म्हणजे झाडून घ्यायचं. तर संपूर्ण घर असं मी स्वच्छ करून घेतलं आहे. बेड वगैरे बेडशीट्स पण असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर झाडून घेतलं. त्यानंतर मी इथं फरशी पुसत आहे बघा. आणि झाडून घेतल्यानंतर लगेचच आंघोळीच्या आधीच मी फरशी पुसते. तर फरशी पुसण्याचा जो कपडा आहे ना, तो कपडा नाही आहे माझा, मी इथं एक पोछा घेतलेला होता आणि तो अगदी छान असा खराब झालेला आहे बघा. आणि त्याची जी काय म्हणतात काठी होती ना, ती पूर्ण मोडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी असंच पुसून घेत आहे. म्हटलं चला आज असंच काम करूया. तर संपूर्ण अशी मी फरशी पुसून घेतलेली आहे बघा. दोन्ही रूम आणि स्वयंपाकघर देखील मी असं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं लगेचच अंघोळ करून घेणार आहे, बघू शकता. आणि अंघोळीसाठी म्हणाल तर इकडं भरपूर अशी उष्णता आहे, त्यासाठी मी इथं थंड पाण्यानेच अंघोळ करते. तर संपूर्ण घर बघा पूर्ण असं पुसून घेतलेलं आहे. आता त्यानंतर अंघोळ झालेली आहे. आता मी इथं देवपूजा करून घेते. तर बघू शकता देवपूजेसाठी सर्वात आधी देवघरातील फोटो जे आहेत ना ते संपूर्ण असे काढून घेतले आणि त्या फोटो खालचा जो कपडा आहे तो देखील असं छान झटकून घेतलेला आहे थोडासा. त्यानंतर एका स्वच्छ रुमालाने मी असे सर्व देवाचे फोटो पुसून घेतलेले आहे. आता त्यानंतर काय करते, भरपूर अशी धूळ जमा होते आणि रात्री इकडे भरपूर असा पाऊस देखील झालेला आहे, वाराही खूप होतं. त्यामुळं तुम्हाला मी नंतर दाखवत आहे की गार्डनमध्ये भरपूर गवत उगलेलं आहे आणि पाऊस देखील भरपूर झालेला आहे. तर बघा देवघरातील स्वच्छ कपडा मी असं पुसून घेतला, त्यानंतर टाकून दिला पुन्हा एकदा. आणि त्यानंतर स्वामींचा फोटो आणि त्यानंतर कुलदेवीचा फोटो आणि त्यानंतर बघा मी इथं पितळाची ज्या मूर्त्या असतात देवांच्या त्या इथं स्वच्छ किंवा अशा जसं पितांबरीने आपण भांडे घासतो त्याचप्रमाणे इथं देवाच्या ज्या पितळी मूर्त्या असतात ना त्या अशा प्रकारे इथं लिक्विड भेटतं. जर तुमच्याही आजूबाजूला कुठं स्वामींचं केंद्र असेल ना, स्वामी समर्थांचं, तर त्या केंद्रामध्ये तुम्हाला हे लिक्विड अवश्य भेटेल. मी पण आमच्या गावाकडं केंद्र आहे तिथूनच हे लिक्विड आणलेलं होतं, कारण त्या काकांनीसुद्धा सांगितलं होतं की देवांना ब्रशच्या साहाय्याने किंवा असं घासायचं नसतं किंवा पितांबरीने सुद्धा घासू नये, तर असं एक लिक्विड आहे, ते लिक्विड मी आणलं होतं. फार जास्त काही किंमत नाही आहे त्याची, एक पंचवीस ते सव्वीस रुपये किंमत आहे आणि ते लिक्विड मी आणलं होतं. आठवड्यातून एकदा तरी असे या लिक्विडने मी सर्व पितळी मूर्त्या या देवाच्या मूर्त्या मी असे घासत असते.
तर आणि हे घासण्याची पद्धत म्हणजे हे लिक्विड थोडंसं त्या मूर्तीवरती क्या किंवा त्या याच्यावरती टाकायचं आहे आणि त्यानंतर फक्त हाताच्याच बोटाच्या साहाय्याने असं हे पूर्ण मूर्ती अशी घासून घ्यायची आहे. आणि सर्व देवाची मूर्ती आणि सर्व असे बघू शकता ही घंटी देखील मी अशी घासून घेतलेली आहे लिक्विडनेस. आणि त्यानंतर बघा, आणि अतिशय कमी वेळामध्ये होतं बघा, वेळ देखील कमी लागतो. त्यानंतर हे सर्व पाण्याने धुवून घेतले, स्वच्छ दिवा दिवा वगैरे लावून घेतला, त्यानंतर अगरबत्ती लावून घेतली. संपूर्ण माझी अशी इथं देवपूजा आटपून झालेली आहे बघू शकता. आणि देवघर हे माझं म्हणजे खिडकीच्या बाजूलाच एका कोपऱ्यामध्येच आहे आणि बघू शकता त्यामुळे छान असं उजेड पडतो. आणि रात्री भरपूर पाऊस झाला, सकाळीच ऊन पडलेलं आहे इकडं. त्यानंतर मी इथं घातलेलं आहे लोणचं. तर लोणचं कसं घालायचं आणि ते दोन ते तीन वर्ष कसं टिकेल याची रेसिपी आपल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्या तिथं जाऊन नक्की बघा. आंघोळ झाल्यानंतर सर्वात आधी देवपूजा केली की लगेचच मी सर्वात आधी लोणचं हलवून घेत असते, कारण आठ ते दहा दिवस हे लोणचं मी सतत हलवत असते. त्यानंतर इथं बघू शकता ही तुळस, तुळशीची पूजा देखील इथं झालेली आहे. त्यानंतर मी इथं कपडे धुवून घेतले आणि कपडे वाळायला टाकायला गेल्यानंतर मागच्या बाजूने बघू शकता रात्री देखील भरपूर पाऊस झालेला आहे. आणि आत्तापर्यंत जर म्हणाल जून महिना लागल्यापासून एक पाच ते सहा पाऊस इथं झालेले आहेत आणि या पावसाने भरपूर असं गवत उगलेलं आहे. आता हा जो मी तुम्हाला वाफा दाखवत आहे ना, याच्यामध्ये मी करडीचं बी टाकलं होतं आणि शेपूचं, शेपूच्या भाजीचं ते देखील उगलं नाही. म्हणजे भरपूर असा पाऊस झाला. झालं असं की बियाणं टाकल्यानंतर ना एक चार पाच दिवसानंतरच म्हणजे बी उगण्याचा जो टाईम असतो आणि त्यामध्येच भरपूर असा पाऊस झाला आणि त्यानंतर ते बी पूर्ण वाहून गेलं, त्यावरती माती देखील आली, मग त्यामुळं काय ते बी उगलंच नाही. आणि इकडे याच्यामध्ये म्हणाल तर मी धने टाकले होते जे गावाकडून आणले होते आणि इथलचे काही असे दोन प्रकारचे मी धने इथं टाकले होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भागात तर इकडं कोथिंबीर बघायला सुद्धा मिळत नाही या दिवसामध्ये. इथं आहे संपूर्ण असं पुदिना. आणि त्यानंतर बघा आता इथे निंबोणीचं झाड आहे. त्यानंतर इथं बघू शकता ही पपईचे झाडं, भरपूर अशा पपाया देखील आलेल्या आहे याला. मी तुम्हाला दाखवते पुढं, ब्लॉगवर असेच राहा. त्यानंतर बघा पुदिना तर छान उगलाय, पण नको ते गवत भरपूर झालंय, कारण जे बियाणं टाकलं ते तर उगलंच नाही. त्यानंतर मी इथं पक्ष्यांना पाणी ठेवत असते आणि बघू शकता रात्री वारं भरपूर होतं, त्यामुळे पानं देखील भरपूर असे उडून कचरा देखील आलेला आहे. आता बघू शकता हे दोन पपायाचे झाडं, त्यातील एक पपायाचं झाड खराब झालेलं आहे आणि इथं मी एका साईडला गवती चहा लावला होता. आता भरपूर असा छान फुटलाय तो, दाट देखील झालेला आहे. कढीपत्त्याचं झाड बघा त्या दिवशी वाऱ्यानं पडलं होतं, त्याला एक काठी लावून दिली आणि म्हणजे म्हटलं फांद्या नको तुटायला, त्यासाठी एक काठी देखील लावून दिलेली आहे बघा. त्यानंतर बघा इकडं मी टाकली होती पालक, इकडं आहे बेलाचं झाड समोर जे दिसत आहे तुम्हाला, आणि त्याच्या अलीकडं आहे एक तर जास्वंदाच्या फुलाचं हे झाड आहे. आणि त्यानंतर इकडं म्हणाल तर ही दुसऱ्यांची जागा आहे, म्हणजे दुसऱ्यांच्या पाठीमागची बाजू. आणि भरपूर असं गवत उगलेलं आहे. त्यांनी पण भेंडी वगैरे लावली होती, पण भरपूर असं गवत उगलेलं आहे. आणि गवत इतकं उगलेलं आहे की त्यामध्ये पाय टाकायला देखील भीती वाटते, बघू शकता. आणि इकडं उष्णता भरपूर आहे, त्यामुळं पण ना भरपूर असं पावसाने आता सध्या तर गवत उगलेलं आहे सारीकडेच, तुम्हाला तर माहीतच आहे. तर बघा इथं शेवंतीचे झाडं होते, ते कटिंग केलेले आहेत. आणि म्हटलं सण आता काय फुलं त्याला येणार नाही, इथं नंतरच त्याला फुलं येतील. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर अशी शेवंतीला फुलं येतात, ऑक्टोबरपासून सुरुवात होते. मग त्यासाठी आम्ही भरपूर कटिंग करून ठेवलेली आहे. आणि बघू शकता असं इथं सर्व झेंडूचे फुलं वगैरे झाडं इथं लावलेले आहेत. आता त्यानंतर हा ब्लॉग आजचा इथंच एंड करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.